मुंबई आणि कोकणासह पश्चिम महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे आणि आज सुद्धा राज्यभरात मुसळधार पाऊस पडेल अशी शक्यता वर्तवली गेली आहे. आणि या मुसळधार पावसामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. पावसाच्या सरींमुळे शेतकरी वर्गामध्ये सुद्धा प्रचंड आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. खरीपाच्या लागवडीची ठिकठिकाणी सुरुवात होतीये, सगळी लगबग आता सुरू झालेली आहे. उकाड्यापासून हैराण झालेले सगळे जे सामान्य नागरिक आहेत त्यांना सुद्धा या पावसानं दिलासा दिलाय. आणि मुख्य म्हणजे बळीराजा सध्या आनंदात आहे, कारण पावसाची ओढ, पावसाची प्रतीक्षा बळीराजाला निश्चित होती. प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्याशी जोडले गेलेले आहेत. धनंजय, आता संपूर्ण राज्यभरात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला गेलाय आणि एकंदरीत सामान्य जनतेप्रमाणेच शेतकऱ्याला सुद्धा मोठा दिलासा म्हणावा लागेल.
नक्कीच आपण जर पाहिलं तर दोन दिवस आधी जे आहे ते पावसाचं आगमन हे मुंबईत झालेलं आहे आणि त्यामुळेच कुठेतरी मुंबईतही गेल्या अनेक दिवसांपासून जी पावसाची प्रतीक्षा हा मुंबईकर पाहत होता आणि अखेर त्या पावसाने हजेरी लावली.
हम्म.
आज उद्या जे आहे ते येलो अलर्ट मुंबई आणि इतर जो परिसर आहे, ठाणे असेल, Palghar असेल, या ठिकाणी देण्यात आलेला आहे. कोकण पट्ट्यावर येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर सिंधुदुर्ग आणि त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर कोकणा कोकणाच्या पट्ट्यावर त्या ठिकाणी ऑरेंज अलर्ट जो आहे तो देखील देण्यात आलेला आहे. मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्याकडून या दोन दिवसात वर्तवण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र आता हा पाऊस जो आहे तो कव्हर करताना आपल्याला पाहायला मिळतो.
हम्म.
त्यामुळे गेल्या अनेक महिन्यांपासून जी पावसाची पावसाची प्रतीक्षा जी आहे ती शेतकरी वर्ग किंवा संपूर्ण महाराष्ट्रातली जनता पाहत होती. अखेर त्यांना तो सुखाचा आनंद जो आहे तो मिळताना पाहायला मिळतोय. खरं पाहायला गेलं तर बळीराजा जो आहे तो सुखावलेला पाहायला मिळतोय. तरी देखील हवामान खात्याकडून पेरणी संदर्भात अद्याप संपूर्ण पावसाचा अंदाज घ्यावा आणि त्यानंतरच पेरणी करावी, लागवड करावी असं जे आहे ते शेतकऱ्यांना, बळीराजाला सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस जो आहे तो पडणार आहे. त्यामुळे त्या पावसाचा अंदाज घेऊनच पेरणी देखील करायची आहे असं देखील सांगण्यात आलेलं आहे.
हम्म.
त्यामुळे जर आपण पाहिलं तर जो उकाडा सहन करावा लागत होता किंवा पाण्याची टंचाई जी जाणवत होती ती कुठेतरी यंदाच्या पावसाळ्यात भरून निघेल असा अंदाज आहे.
हम्म.
कारण की सरासरीपेक्षा जास्त पाऊस जो आहे तो यावर्षी बरसणार आहे असा हवामान खात्याने अंदाज जो आहे तो वर्तवला होता.
हम्म.
त्यामुळे यंदा जो पाऊस पडणार आहे तो सरासरीपेक्षा जास्त असल्यामुळे संपूर्ण जे पाणीसाठा असेल त्यावर योग्यरित्या जो आहे तो याचा परिणाम होताना होताना पाहायला मिळणार आहे.
जी.
त्यामुळे नक्कीच आपण जर पाहिलं तर बळीराजा असेल, मुंबईकर असेल किंवा महाराष्ट्रातली जनता असेल ती या पावसामुळे सुखावलेली आपल्याला पाहायला मिळते.
हम्म हम्म.
रिद्धी.
अगदी धनंजय, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.